गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत D M R किंवा महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघणार आहेत, स्वच्छता निरीक्षक असेल, ए एन एम असेल, जी एन एम किंवा प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाविषयी आपण माहिती सांगणार आहोत. किती जी पदं आहेत, कोणकोणत्या महानगरपालिकेमध्ये जागा निघणार आहेत, ठीक आहे, किती पदं आहेत आणि नेमकी जाहिरात कधी येणार आहे याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगणार आहोत. ठीक आहे, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच शेअर करायचा जास्तीत जास्त लोकांनी. ओके, त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. यामध्ये A N M G N M batch दोन हजार चोवीस करिता सर्व तांत्रिक विषयासहित लॉन्च करण्यात आलेली आहे. या बॅचची जी वैशिष्ट्ये आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत. तसेच तुमचं जर एखादं लेक्चर मिस जर झालं असेल तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा पण डबल अकॅडमीने उपलब्ध करून दिलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे A N M, G N M, auxiliary nurse midwife आणि जनरल नर्स मिडवाईफ करिता. आणि तसेच अंगणवाडी सुपरवायझर जे सरळ सेवा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एकशे दोन पदाकरिता, याची मेंटरशिप पण बॅच आहे. आणि क्लासेस म्हणजे जे सब्जेक्ट आहे तुमचे इंग्लिश, मराठी असेल, गणित, बुद्धिमत्ता, I C D S व संगणक या विषयासहित ही बॅच असणार आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि सहा महिन्याची बॅच जॉईन करायची असेल तर फक्त पंधराशे रुपयामध्ये. या सेम वैशिष्ट्ये आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस असणार आहेत. यामध्ये बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल किंवा ठीक आहे, आपण डिटेलमध्ये बघूया कुठे कुठे पदं निघणार आहेत. D M R किंवा MANPA जी भरती होणार आहे आचारसंहितेनंतर दोन हजार चोवीस डिसेंबरमध्ये ही जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. ठीक आहे, यामध्ये महत्त्वाचे जे पदं आहेत सरळ सेवेमधनं भरली जाणारी ए एन एम आणि जी एन एमचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्याकरिता तुम्हाला आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर, खूप चांगलं पद आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पण पदाचा समावेश आहे. अजून गट ड चे पण आहेत आणि गट क चे पण पद आहेत, परंतु आपल्याकरिता जे महत्त्वाचे आहेत आरोग्य निरीक्षक असेल, तंत्रज्ञ असेल, ठीक आहे, या साऱ्या पदाचा जाहिरातीमध्ये समावेश असणार आहे, जे की MANPA भरती यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात येत आहे. सुरुवातीला आपण जे आर टी आय मध्ये माहिती मागवलेली आहे, संभाजीनगर MANPA असेल, ठाणे, कल्याण डोंबिवली, कोकण रिजनमधील कल्याण डोंबिवली मनपामध्ये, त्यानंतर अमरावती आणि नाशिक, अमरावती महानगरपालिका आणि नाशिक या पाच ते सहा मनपामध्ये सध्या तरी जाहिराती येणे अपेक्षित आहे. आर टी आयमधनं आपण माहिती मागवलेली आहे. जे काही पदं आपण सांगितलेले आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही आत्तापासनं अभ्यासाला लागायचं आहे, कारण तर तुमची एक्झाम जी आहे एकच असणार, एका परीक्षेमध्येच तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. टी सी एस किंवा I B P S मार्फत ह्या परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहेत. ठीक आहे, त्याकरिता आपल्या डबल अकॅडमीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत, A N M G N M असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, तसे एफ डी ए पण बॅच स्टार्ट झालेले आहे. ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले असतील सायन्स बॅकग्राऊंडचे किंवा ज्यांचं बी फार्मसी झालेलं आहे त्यांच्याकरिता सर्व विषयासहित अन्न औषध प्रशासन बॅच आहे. तसेच तांत्रिक विषयाची पण बॅच उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मायनर ॲक्टसहित ही तुम्हाला शिकवले जाणार आहे टेक्निकल सब्जेक्टसह. त्यानंतर जे अजून समाज कल्याण असेल किंवा महिलांकरिता जे सर्वात चांगली पोस्ट आहे महिला बाल विकास विभागामध्ये परिवीक्षिका अधिकारी, ज्यांचा अंगणवाडी सुपरवायझरचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्याची डेट संपलेली आहे, परंतु I C D S असेल किंवा समाज कल्याण यामध्ये पण चांगल्या पदं आहेत, यांची पण डेट एक्सटेंड झालेली आहे. दहा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. दोन हजार रुपये फी आहे. गट ब आणि गट क दोन्ही पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. तर या सर्व पदं आहेत, सर्व परीक्षेचा तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. मेंटरशिप बॅच वनरक्षकची पण स्टार्ट झालेली आहे आणि अंगणवाडी सुपरवायझर या पदाची पण मेंटरशिप बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, तुमचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होण्याकरिता आपण एफर्ट घेणार आहोत. मेंटरशिप बॅचमध्ये योग्य मार्गदर्शन तुम्हाला टाइमटेबल दिला जाणार आहे, त्या टाइमटेबलनुसार शेड्यूल तुम्हाला अभ्यास करायचा आहे, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत, नेमकं कोणत्या याच्यामध्ये तुमचं मार्क कमी पडताय त्यावरती आपण भर देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आता दोनशे मार्काचा जर पेपर असेल तर यामध्ये एकशे ऐंशी मार्क कसे पडतील याकरिता आपल्याला वर्क करायचा आहे. आणि वनरक्षक एकशे वीस मार्काचा आहे, एकशे वीस पैकी किती नव्वद प्लस मार्क पडण्याकरिता याकरिता पण आपण फक्त सुरुवातीचे जे तीस विद्यार्थी आहेत त्यांनाच मेंटरशिप बॅचमध्ये ॲडमिशन मिळणार आहे. ठीक आहे, हे सारं संपूर्ण माहिती होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. A N M G N M स्वच्छता निरीक्षक सांगितले, प्रयोगशाळा सहाय्यक, आरोग्य निरीक्षक असेल, आरोग्य सहाय्यक या संपूर्ण पदाचा D M R आणि MANPA भरतीमध्ये समावेश आहे. ओके, thank you सर्वांचे.